Shubhangi blogs and किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे karlyachibhaji, एकदम साधी आणि सोपी, लहान मोठेसुद्धा खातील इतकी सुंदर आणि इतकी आगळी वेगळी पद्धतीची आपण karlyachibhaji बनवणार आहे. आणि karlyachibhaji कशी बनवायची दोन प्रकारे मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. स्टेप बाय स्टेपने आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी काय लागतं ते साहित्यही आपण बघणारच आहोत. फ्रेश कारले घेतलेले आहे, मी माझ्या घरचेच कारले आहे. माझे काही कारले कट करून झालते आणि मग मी ते तुम्हाला दाखवतच आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, कारल्याच्या चकल्या करायच्या आहे. आता आपल्याला भरलेलं कारलं करायचं नाही, चकल्यामध्ये मसाला कसा घालायचा आणि तो कारलं किती छान बनवायचं बघा. आता तुम्ही किती मस्त आपलं कारलं होणार आहे बघा. आता आपले फ्रेश कारले आहे, किती हिरवेगार असं मस्त कारले. आणि फ्रेश karlyachibhaji जर केली तर कमीच कडू होते. आणि कारलंच असं करायचं आहे का कडू झालंच नाही पाहिजे, जराही कडू न होता आपण कारलं बनवणार आहे. आणि फ्रायची पण मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि मसाल्याची पण दाखवणार आहे. बघा आता मी एक एक कारलं विळीनं कट कसं केलेलं आहे तुम्हाला तर दाखवणारच आहे. आणि त्यात एक खास टिप्स म्हणजे लिंबू आणि मिरची त्यामध्ये घालणार आहे. यामुळे काय होतं, तिखट गोड आंबट अशी आपल्या याला टेस्ट आपल्या याला राहणार, तिखट गोड आंबट अशी आपल्या karल्याची टेस्ट राहणार आहे. बघा आता नाही काय का आपण पाणी टाकलेलं आहे आणि आता कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पाणी आपलं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि त्यात मी जाड मिठाचा वापर केलेला आहे. त्यात थोडीशी हळद घालून घेणार आहे. त्यानंतर आपले स्वच्छ केलेले कारले त्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. चला तर आता आपले कारले धुवून घेतलेले आहे, पाणीही गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये सर्व कारलं आपण टाकून घेणार आहे आणि पटकन वर खाली करून घ्यायचे आहे. बघा आता आणि आपल्याला कारलं वर खाली करायचं आहे चांगलं असं. आणि याने काय होतं, आता मी काय टाकलेलं आहे मिरची आणि लिंबू आणि थोडीशी हळद, त्यामुळे काय होतं कारल्याचा कडूपणा एकदम कमी होतो आणि छान असं जास्त उकळीत शिजवून दिलं की कारलं एकदम छान होतं. आणि जास्त मिठाचा वापर केलेला आहे म्हणजे कडू कारलं लागलंच नाही पाहिजे अशी आपली karल्याची रेसिपी आहे. आणि किती आणि लहान मोठ्यांना ही karल्याची रेसिपी खूप आवडणारी, माझ्या छोट्या मुलांना खूप आवडते हे कारलं. मी असं बनवत असते आणि तुमच्या छोटी मुलंसुद्धा खातील अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलं तर मग त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशी रेसिपी तुम्ही ट्राय करायला विसरू नका. आता आपल्याला इकडं उकळी येईपर्यंत आपल्याला मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. मी बारीक खोबरं बारीक चिरून घेणार आहे, थोडीशी शेंगदाणे आणि 5 ते 7 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, पण आपल्याला कारलं त्या अगोदर कारलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कमी आपल्याला जर कारलं कडू पाहिजे असेल तर आपल्याला काय करायचं असतं, कारलं हे जास्त शिजवून घ्यायचं असतं, म्हणजे काय होतं कडूपणा राहिला नाही पाहिजे. बघा आता आपलं कारलं कसं शिजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकणार आहोत आणि कारलं हे ते थोडं आपलं कारलं राहिलेलं आहे, गॅस आपल्याला बंद नाही करायचा. हां, आत्ताशी आपलं कारलं शिजलेलं आहे. शिजल्यानंतर आपल्याला हे सगळं पाणी ओतून द्यायचं आहे आणि फक्त कारलं त्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. लिंबू मिरची पण आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता इकडं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. कारलंही आपलं तिकडं थंड झालेलं आहे आणि आता यावरनं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर त्यात मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मी तर प्रत्येक वेळेस सांगते आपली टिप्स म्हणजे खोबरं अगोदर चांगलं गोल्डन ब्राऊन भाजून द्यायचं, त्यानंतर लगेच मिक्सरला दळून घ्यायचं. बघा आता माझं खोबरं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे आणि आता मी लगेचच मिक्सरला दळून घेणार आहे. आणि अगोदरच मिक्सरला फिरून घ्यायचं. खोबरं दाताखाली आलं तर चांगलं नाही लागत, हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. बघा आता किती सुंदर असं का चांगलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आणि आता लगेचच मिरच्या आणि शेंगदाणे आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. ही आगळी वेगळी कारल्याची रेसिपी आहे आणि कारलं फ्राय पण होणार आहे. एकाच कारल्यापासून दोन भाज्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सर्वच बोटं चाटून खाते, इतकी सुपर भाजी होती या कारल्याची आणि खूपच छान. आणि कारला हा हे शरीरासाठी खूप गरजेचं असतं. ही रेसिपी खूप हेल्दी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कारला हे सर्वांनीच खाल्लं गेलेलं पाहिजे, कारण शरीराला त्याची आवश्यकता असते. चला आता आपलं सगळं खोबरं बारीक झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्या शेंगदाणे आणि मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. सर्व काही वाटण बारीकच झालं पाहिजे, नाही तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे. आता ह्याच तव्यावर आपलं थोडंसं तेल टाकायचं आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे. चला आता आपण आपले कॉमनचे सर्व काही मसाले असतात डेली यूजचे, ते आपण त्यावरनं घालून घेणार आहोत. त्यासाठी अगोदर आपल्याला तेल टाकायचं आहे. मी 2 चमच्याच्या तेलाचा वापर केलेला आहे. बघा आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जिरं मोहरी त्यावरनं घालून घ्यायचं आहे आणि नंतर थोडेच हळदीचा वापर करायचा आहे, कारण आपण अगोदरच थोडी हळद वापरलेली आहे. त्यामुळे काळजी घ्यायची, ना तर जास्त हळद वापरलं तर हळद जास्त झाली तरी कडू भाजी लागते, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि त्यात कारलीची भाजी मग आणखीनच कडू होणार नाही का. त्यापेक्षा अगोदरच तुम्ही हळदीचा वापर थोडासा कमी करायचा. आपल्याला धना पावडर पण टाकायची आहे, पण धना पावडर जळाली असते, त्यामुळे मी स्ट्रिक वापरली आहे की कारलं टाकले आणि कारल्यावर धना पावडर टाकणार आहे. बघा 2 चमचे मी धना पावडरचा वापर केलेला आहे. किती छान असं. आणि थोडंसं मीठ त्यावर न घालून घ्यायचं. बघा आता कारलं फ्राय किती भारी होतं आणि एकदम क्रिस्पी कारलं होतं बरं काही. बघा आता छान वर खाली एकदम एक जीव होईपर्यंत चांगला परतून घ्यायचं. आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि परत पुन्हा हलवून घेणार आहे. नाही का, त्यात मीठ घालायचं राहिलेलं आहे आपलं. बघा आणि मिठाचाही वापर आपल्याला थोडाच करायचा आहे, कारण अगोदर आपण शिजायच्या वेळेसही मिठाचा वापर केलेला आहे, तुम्हाला तर ते तर माहीतच आहे. आणि काळजी घ्यायची की खाली पण आपलं लागलं नाही पाहिजे. गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे. क्रिस्पी कारलं बनवायचं आहे, त्यामुळे वेळ तर लागणारच. मेहनत घेतली का कोणतीही गोष्ट छानच होते आणि उत्तमच टेस्ट येते, तुम्हाला तर माहीतच आहे. शुभांगी ब्लॉग्स अँड किचनच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका ना. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आता आपण हे कारलं थोडं फ्राय झालेलं कारलं आपण साईडला काढून घेणार आहे. माझा छोटा छोटा मुलगा आहे, त्याला खूप आवडतं. तुम्ही बघितलं आहे इतर रेसिपी तो असतोच आणि तुम्ही त्याला बघितलेलं आहे आणि त्याला खूप अशी कारले चकल्या आवडतात. आणि माझी मुलगी पण बघितलेलीच आहे, तिलाही खूप कारलं आवडतं. हो, आता आपण आता हे काय केलेलं आहे, वाटण त्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यामुळे काय का हे कारलं एकदम आता मसाला भरल्यावर कसं कारलं होतं तसंच ह्या चकल्यात सर्व मसाला चकल्यामध्ये जातो बरं का. तुम्ही व्यवस्थित बघा हा व्हिडिओ आणि खाली काही मसाला शिल्लक नाही राहणार. इतकी छान आणि इतकी छान टेस्ट येते ह्या कारल्याला की बस. आता बघा तुमच्या तोंडाला पाणी सुटणार, असा कलरही चेंज झाला आहे आणि एकदम मसाला कुरकुरीतच वाजतो बरं का. इतकी सुपर भाजी होते ना की बस. वाव यम्मी, सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी. पण अजून वेळ आहे आपल्या भाजीला. गॅस हे चालूच ठेवलेला आहे आणि कमी ठेवलेला आहे, कारण कारलं आपलं हे खाली लागता कामा नये. बघा आता गॅस हा कमीच आहे की नाही मी पण बघत आहे. चला आता आपलं कारलं एकदम सुट्टं सुट्टं आणि एकदम मस्त, मसालाही किती भारी झाला आहे ना. तुम्हालाही आवडेल असं जर कारलं तुम्ही, आणि तव्यावरच करायचं बरं का, कढईत नाही बनवीत मी कारलं, कधी पण केलं तर याच्यातच बनवते. चला आता आपलं कारलं रेडी झालेलं आहे आणि आपली सर्विंग डिशही तयार करणार आहे. आता चपातीसोबत आपल्याला चकल्या आणि कारल्याचं भरलेलं कारलं आपल्याला खायचं आहे. एकदम आगळं वेगळं आणि एकच नंबर. तुम्ही चॅनलचा व्हिडिओ संपूर्ण बघा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आनंदी राहा, खात राहा. Thank you.